तिथं जिथं मॅट ठेवली होती, तिथं कुस्ती चालू होती, तिथं तज्ज्ञ कमी, नाही पंच कमी आणि नेते जास्त अशी परिस्थिती तिथं होती. त्याच्याच बरोबर तिथं ती जी काही कुस्ती आयोजित केली होती ते कुठल्या तरी पैलवानाला जिंकवण्यासाठी केली होती का, असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्याच्याच बरोबर जे सर्व महाराष्ट्र पूर्वीचे महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, त्यांचा मान सन्मान तिथं कुठेही ठेवला नव्हता. त्यामुळे अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि काही नियम तर असे बदलले की त्याला काय अर्थ नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर जो काही निकाल लागला त्याच्यामध्ये सुद्धा अन्याय झाला पैलवानांवर. तर मग हे सगळं जे काय आहे ते योग्य वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्र केसरी परत एकदा आणि ते सुद्धा परिषदच्या माध्यमातून, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 70 वर्षाची परिषद चालू आहे, त्याच्या माध्यमातून कर्जत जामखेडमध्ये घ्यावी अशी मी विनंती केलेली आहे. आणि कुठल्याही पैलवानाला जिंकवण्यासाठी आम्ही तिथं महाराष्ट्र केसरी घेणार नाही, पण पैलवानांना खऱ्या अर्थाने निपक्ष असं आपलं व्यासपीठ देण्यासाठी आम्ही तिथं घेणार आहोत, अशी विनंती आदरणीय पवार साहेब आणि परिषदेला आम्ही करत आहोत. त्यांनी ते मान्य केलं तर मार्च अखेरीस खरी महाराष्ट्र केसरी हे कर्जत जामखेडमध्ये होईल.